नमस्कार दर्शक हो, आपण पाहत आहात Vairag news. वैराग न्यूजमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. दिनांक 4 फेब्रुवारी 2024 रोजी मौजे यावली गावात श्री रामदास हरिदास अलगुडे यांचे सोनाई दूध डेअरीला आग लागून त्यामध्ये त्यांचे सोनाई दूध डेअरी व त्या शेजारी असलेल्या इंडियन शुगर कारखान्याचे खानदेशातील ऊसतोड मजूर भटुलाल बबन राठोड, गोरख किसन राठोड, वाल्मिक तुकाराम राठोड, धनराज तुळशीराम राठोड एकूण 4 मजुरांच्या झोपड्या जळून खाक. सर्व राहणार चाळीसगाव, तालुका जळगाव. या 4 मजुरांच्या झोपड्या जळून नुकसान झाले. त्यामध्ये सदर मजुरांचा संसार उपयोगी सामान जळाल्याने मौजे यावली गावातील सरपंच यांनी पुढाकार घेऊन सदर मजुरांना गावातून मिळेल ती मदत केली. त्यानंतर आज रोजी वैराग पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक श्री गावडे साहेब यांनी आज मौजे यावली गावात गाव भेट देऊन सदर मजुरांची भेट घेऊन त्यांना संसार उपयोगी साहित्य देऊन तसेच सदर मजूर बेघर होणार नाहीत यासाठी स्वतः मजुरांना हे संसार उपयोगी साहित्याचे वाटप केले आहे. सदर मजुरांनी वैराग पोलीस स्टेशनचे केलेल्या कामाचे आभार मानले. चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Vairag news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त Vairag news.